भोकरदन तालुक्यातील चांदा एक्को येथे जय भवानी क्रिकेट क्लब चांदा एक्कोच्या वतीने क्रिकेट टूर्नामेंट आयोजित केली आहे. या क्रिकेट क्लबचे उद्घाटन दिनांक एक तीन दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सुधाकर साहेब दानवे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या उद्घाटन प्रसंगी गजानन बापू नागवे, भरत करपे व गावातील सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रसिद्ध व्यक्ती, पोलीस पाटील व नागरिक व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच मान्यवराचे हाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यामध्ये प बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. धन्यवाद. भोकरदन तालुक्यातील चांदा एक्को येथे जय भवानी क्रिकेट क्लब चांदा एक्कोच्या वतीने क्रिकेट टूर्नामेंट आयोजित केली आहे. या क्रिकेट क्लबचे उद्घाटन दिनांक एक तीन दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सुधाकर साहेब दानवे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या उद्घाटन प्रसंगी गजानन बापू नागवे, भरत करपे व गावातील सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रसिद्ध व्यक्ती, पोलीस पाटील व नागरिक व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच मान्यवराचे हाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यामध्ये प बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. धन्यवाद.